लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराळ कोण कोण.
हो आलं वराळ कोण कोण, आलं वराळ कोण कोण.
सरस्वती घेऊन आले गणपती गजानन.
हो आले गणपती गजानन, हो आले गणपती गजानन.
त्या साखर पुड्याची आलबाई साखर वाटली.
अहो साखर पुड्याची आसबाई साखर वाटली.
नवरी नवरी
नवरी नवरी नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली.
आलबाई सुपारी
ओ खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी पाहुणी आली घरा, अहो आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
माझी पाहुणी आली घरा. पाहुणी आली घरा, माझी पाहुणी आली घरा. आली पाहुणी आली घरा, माझी पाहुणी आली घरा.
सडा सारवण केले वाड्यात, सडा सारवण केले वाड्यात, हळदी कुंकार देवीचा मळवट भरून, हळदी कुंकार देवीचा मळवट भरून, सडा सारवण केले वाड्यात, हळदी कुंकार देवीचा मळवट भरून, मोत्याला भांग भरा अंबाबाईचा, मोत्याला भांग भरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
पाहुणी आली घरा, माझी पाहुणी आली घरा. आली पाहुणी आली घरा, माझी
पाहुणी आली घरा.
हाथ धनुष गले में पुष्पमाला,
गले में पुष्पमाला.
हम साथ इनके ये सब के स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी. शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो श्री विष्णु के अवतारी.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। धीरे चला रथ वो रथ वाले, तोहे खबर क्या ओ भोले भाले, खबर क्या ओ भोले भाले, तोहे खबर क्या ओ भोले भाले। एक बार देखे जी ना भरेगा, 100 बार देखो फिर भी करेगा, बार देखो फिर भी करेगा, 100 बार देखो फिर भी करेगा। व्याकुल बड़े हैं कब से खड़े हैं, खड़े हैं कब से खड़े हैं, दर्शन के प्यासे सब नर नारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी। 14 बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया, माता पिता का वचन निभाया, ओ माता पिता का वचन निभाया। धोखे से हर ली रावण ने सीता, रावण को मारा लंका को जीता, रावण को मारा लंका को जीता, रावण को मारा लंका को जीता। जब जब ये आए तब तब ये छाए, आए तब तब ये छाए, जब जब ये आए तब तब ये छाए।
दर्शन के प्यासे सब नर नारी, राम जी की।
आरती सत्तावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय देव. उत्कट साधुनी दिला सेतू बांधोनी लंका जय काम क्रोधाधिक. हा रामोत्सव आपण अतिशय उत्साहामध्ये साजरा करत असतो आणि त्या अनुषंगानं या उत्सवाची गुढीपाडव्यापासून सुरुवात झालेली आहे. रामनवमीपर्यंत चालणारा हा उत्सव विविध सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक कार्यक्रमांनी नटलेला असा हा उत्सव आहे. या ठिकाणी दररोज सकाळ आणि संध्याकाळ खामगाव शहरामध्ये निवास करणाऱ्या विविध समाज बांधवांच्या शुभ हस्ते आरतीचं आयोजन सुद्धा या ठिकाणी केलेलं असते. सामाजिक समरसता आरती म्हणून आपण या आरतीचा बहुमान प्रत्येक समाजाला या ठिकाणी निमंत्रित करून देत असतो. आणि त्या अनुषंगानं आजची सकाळची जी आरतीचे बहुमान मिळालेला आहे हा गुरव समाज, गोंधळी समाज आणि मातंग समाज या मान्यवरांना आजचा आरतीचा बहुमान मिळालेला आहे. दररोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी राहणार आहेत. उद्या आज संध्याकाळी खाटू श्याम बाबा भजनाचा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित. परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय देव. प्रथम सीता शुद्धी हनुमंत गेला, लंका दान करणी मातया मारिला, मारिला जांबू मारी द्रोणी तोडीला, आनंदाची गुढी घेऊन या आला. जय देव जय देव जय निज बोल रामा. परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव. चंदनाची तुझी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भुवना. देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय.
बसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. तुका म्हणे ब्रह्मानंदिनी, तुका म्हणे तुझ पायी विराजुनी, तुझ पायी. तुका म्हणे ब्रह्मानंदिनी, तुझ पायी विराजुनी. कटी कंबर पट्टा कसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. ये
नमस्कार घे हरी राम.
भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
आई बोल भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग,
गोंधळाला ये ग,
भरीला चौक तुझा माणिक मोत्याचा,
भरीला चौक तुझा माणिक मोत्याचा,
ओ भरीला चौक तुझा माणिक मोत्याचा,
भरीला चौक तुझा माणिक मोत्याचा,
माणिक मोत्याचा, भजन भक्ताचा, माणिक मोत्याचा, रूप भजन भक्ताचा.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
ओ भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग,
वाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान वाचा घे ग.
हा रामोत्सव आपण अतिशय उत्साहामध्ये साजरा करत असतो आणि त्या अनुषंगानं या उत्सवाची गुढीपाडव्यापासून सुरुवात झालेली आहे. रामनवमीपर्यंत चालणारा हा उत्सव विविध सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक कार्यक्रमांनी नटलेला असा हा उत्सव आहे. या ठिकाणी दररोज सकाळ आणि संध्याकाळ खामगाव शहरामध्ये निवास करणाऱ्या विविध समाज बांधवांच्या शुभ हस्ते आरतीचं आयोजन सुद्धा या ठिकाणी केलेलं असते. सामाजिक समरसता आरती म्हणून आपण या आरतीचा बहुमान प्रत्येक समाजाला या ठिकाणी निमंत्रित करून देत असतो आणि त्या अनुषंगानं आजची सकाळची जी आरतीचे बहुमान मिळालेला आहे हा गुरव समाज, गोंधळी समाज आणि मातंग समाज या मान्यवरांना आजचा आरतीचा बहुमान मिळालेला आहे. दररोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी राहणार आहेत. उद्या आज संध्याकाळी खाटू श्याम बाबा भजनाचा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित. परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय देव. प्रथम सीता शुद्धी हनुमंत गेला, लंका दहन करणी माकया मारिला, मारिला जंबू मारी जोनी जोडलीला, आनंदाची गुढी घेऊन या आला. जय देव जय देव जय जय बोल रामा. परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव. आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय देव. उत्कट साधून दिला सेतू बांधून लंका जय काम क्रोधाधिक.